की जय. चालू केलं आता.
बंद केलं ते चालू होतं.
बरं, बाबांच्या बोलण्यानुसार किंवा बाबांच्या म्हणण्यानुसार मला असं वाटतंय, म्हणजे मी माझं मत मांडतोय, बाबांना काय अपेक्षित आहे, सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाने काय केलं? मी जर हा प्रश्न तुम्हाला आता विचारला, तुम्ही ठामपणे काय सांगू शकता? दोन हजार आठ साली तुमच्या सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाची स्थापना झाली, बरोबर आहे की नाही? काय नितीन दादांनी सांगितलं. तर दोन हजार आठ ते आत्तापर्यंत किती वर्ष झाले? अठरा वरचे सतरा वर्ष झाले.
सतरा वर्ष.
सतरा वर्षात सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाने काय केलं?
भरपूर ठोस कार्यक्रम केले.
कार्यक्रम केले, ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास केला, म्हणजे स्वतः परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग निवडला. परंतु जर बाबांनी एक सांगितलं, नोकिया मोबाईलची कंपनी मागं राहण्याचं कारण तुम्ही अपडेट झालेच नाही. हं? दुसरे आले, पुढे गेले. साडेचार वर्षाची मुलगी, काय नाव तिचं, विधी विधी आज तिचं बरंच तोंडपाठी बऱ्याच गोष्टी, म्हणजे पाठीमागून येऊन नवीन व्हर्जन पुढे जातंय. साहजिकच आहे, अभ्यास हे इथून पुढची पिढी जास्त प्रमाणात कॅप्चर करणार आहे. मग आपला सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाचं काय समज, एक आता नितीन दादांनी सांगितलं, शेगाव संस्थान आजही डोळ्यापुढं आलं तर एक आदर्शच घेतला जातो. मानभाव पंथामध्ये असं कुठेही का कुठलं स्थान डोळ्यापुढं आल्यावर आपण छाती ठोकपणे सांगू शकतो की इथं तुम्ही जा. ऐन लोकांना आपण सांगू शकतो का इथं जा, इथं अशी अशी सोय होईल. तुम्ही जर स्थानाला गेले हात सोवळे करायला तुम्हाला पाणी नसते. हं? असतंय का? इथून अडचणी आपल्या चालू आहे, ह्या अडचणी सोडवायच्या कोणी? नितीन दादाने सांगितलं तिथं काय तीनशे तीनशे रुपये पर हेड घेतले जातात आणि ती सुविधा दिली जाते. ही सुविधा करायला पाहिजे असं त्यांनी वाक्य वापरलं. करायला पाहिजे पण कोणी, हा प्रश्न नाही, कोणी करायला पाहिजे?
ते आर्थिक पुरस्कार प्रयत्न.
हं? मग ह्या गोष्टी करायच्या कोणी? म्हणजे मी लई बडबड करतो म्हणजे मी लई शहाणा आहे अशातला काय भाग नाही, पण कुठंतरी एक आलं पाहिजे ना, हे कुठंतरी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ महाराष्ट्र राज्यात काम करते, पण कुठंतरी काम पण दिसलं पाहिजे ना. सत्संग झाले, ज्ञान आलं, सगळं झालं. ज्ञान आल्यावर आमरसाची चव सुद्धा आमरसासारखी लागणार नाही आपल्याला, ती सुद्धा आपल्याला सोडून द्यायची. स्वामींचं जर आचरण आपण चालू केलं तर आपल्याला सगळं सोडायचंय, आपल्याला ढोऱ्या डोंगर शेवट आहे, मग आपल्याला तिकडं जायचंय, इकडं काय खायचं काय नाही हे विषयच नाही. मग आपण काय केलं हा प्रश्न माझा अजूनही तसाच आहे. आपण काय केलं सतरा वर्षात, आपण काय केलं?
धर्माला दिशा सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळातून मिळाली, म्हणजे आम्हाला.
हम्म, हम्म.
त्याच्या अगोदर तसं काही दिशाच नव्हती.
वैद्यकीय सेवा.
हा, मग आपल्याला स्वतः हम्म.
म्हणजे सुरुवात पहिलीपासूनच झाली असं सांगतो.
परत या दादांनी आता सांगितलं का आमच्या गावात मिश्र भक्ती भरपूर करतात. तुम्ही कधी प्रयत्न केला का त्यांना मिश्र भक्ती करू नका म्हणून सांगण्याचा?
हं? तुम्ही करतात हे तुम्ही इथं सांगताय, ते ऐकायलाच नाही तिथं. ज्यांना ज्यांच्याबद्दल तुम्ही उदाहरण दिलं ज्यांचं, ते ऐकायलाच नाही. मग इथं सांगून उपयोगच काय? त्यांना जर तुम्ही त्यातल्या दोन माणसांना जरी सांगितलं असतं तरी एक पॉईंट काहीतरी टक्के त्याचा फायदा झाला असता असं मला वाटतंय. आणि आणखीन तुम्ही एक सांगितलं का आत्तापर्यंत काही यात्रेला सुतक पडलं नाही, देवाची कुठंतरी प्रचिती हे तर आपण मान्य करतोच ना, त्याच्यामुळं ते आहे म्हणून आपण आहेत. त्याच्यामुळं मला तर वाटतंय सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ एक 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 वाचनालयाचा विषय मध्येच निघाला होता, बजाजनगरला पण त्यांचं बऱ्यापैकी झालं होतं. त्यानंतर आत्ता विधानसभेचं इलेक्शन झालं, आमच्या गावामध्ये पंधरा घरे ओबीसी आहेत. सर्व आईन लोक आपलं खाणं पिणं पैसे घेतात इलेक्शनच्या काळात. आमच्याकडे प्रचाराला लोक आल्यावर डायरेक्ट सांगितलं आमचे पंधरा घरं आहेत, पंधरा घरासाठी एक लाख रुपये तुम्ही द्या, आम्हाला वाचनालय बांधायचं. गावात नेत्यांकडे आलेला पैसा लाख दीड लाख रुपये जास्त काही येत नाही आमच्या गावात. जे लाख दीड लाख आले का इतरांना न वाटता सगळेचे सगळे पन्नास हजार आम्हाला दिले, बाकी पन्नास हजार त्यांनी कार्यक्रम केला त्यांचा, पन्नास आम्हाला दिले. का तर वाचनालय चांगली गोष्ट होती, पण आज ते अजून आम्ही बांधलेलं नाही. पहिलं वाचनालयाच्या उद्घाटनाला आम्ही बाबांना घेऊन जाऊ. आमचं ते कमीत कमी म्हणजे आमचा पैसा नाही तो, आम्ही फक्त कुठून घेतला, जे आप ते वाटणार होते तो ते ते आमचं अजून झालेलं नाही. अशी एक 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 गोष्ट. मग तर बाबांनी पण काय काय गोष्टी स्पष्ट सांगावं, हे व्हायला पाहिजे. आयु दवाखान्याच्या सुविधा त्या कुठंच नाही, मग ह्या करायच्या कोणी? तर आपण भावडीत होतो एक दिवस बघा, आठवतो त्या यांच्या घरी पलीकडे राहायला होतो ते,
हा, काय?
त्यांचं आडनाव. त्यावेळी तुम्हाला म्हणलो होतो एक प्रकल्प करायचा आहे, नितीन दादांना सांगितलं, तुम्हाला म्हटलं होतं बा आपण वरांड्यात उभे होतो, तुम्हाला म्हणलं एक, तर त्यावेळेस अशी डोक्यात आली ती कल्पना, पैसा गोळा करायचा कोणाचा, आपलाच, यूट्यूबच्या माध्यमातून मागायचा, का लाजायचं नाही आपल्याला, काय आपला संसार नाही चालवायचा, संसार चालवा देवाने मोकार दिले हाय ते संपत नाही, कारण अपेक्षाच कमी आहेत आपल्या. तर लोकांचा पैसा दहा वीस दहा वीस, आणि जे बी पी शुगर थायरॉईड हा प्रॉब्लेम जवळजवळ आश्रमातील बऱ्याच बाबांना आहे बी पी शुगर, तर त्यांच्यासाठी मोफत गोळ्या औषधे पाठवायचा एक प्र उपक्रम चालू करायचा होता मला. चुलत भावाचं मेडिकल आहे, त्याला म्हटलं असं असं, तर ते मध्ये एक बघा पोस्ट फिरत होती कुठली, ते सालबर्डीला ते एक जोडपं पाण्यात बुडता बुडता वाचलं, ते बहुरूपी, तर त्यांनी हा प्रकल्प अगोदर चालू केला होता. त्यांचे बंधू डॉक्टर आहेत नगरमध्ये, त्यांनी जरा म्हणजे ब करतात ते साधकांची चांगली सेवा करतात. तर हा उपक्रम करायचा, मी ते चुलत भावाला म्हटलं असं असं, त्यांनी त्याच्यावर बराच अभ्यास केला. तो म्हणला हे होऊ शकत नाही. म्हणलं का? तो म्हणला तुझं गाव बदललं का डॉक्टर बदलतं, डॉक्टर बदललं का गोळ्या बदलत्यात.
तू इकून जर गोळ्या पाठवल्या तर तो डॉक्टर डायरेक्ट सांगतो या गोळ्या चालणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळे तो म्हणला ती शक्यच होत नाही. ते म्हणजे उपक्रम ऑलरेडी त्यांनी केला होता आणि नागपूरमध्ये पण असं एक झालं होतं, नागपूरवाल्यांनी पण काहीतरी निम्म्या भावात गोळ्या द्यायचं त्यांचं. तर असे छोटे छोटे उपक्रम येतात, पण कसं राहतं एक साथ पण भेटत नाही वेळ म्हणजे नाही का. तर ठोस असं काहीतरी काम व्हायला पाहिजे शेगाव संस्थांसारखं. परत मध्ये बाबा कुठे गेले ते इस्कॉन, इस्कॉन मंदिराचा त्यांनी लाईव्ह घेतला होता.
वा.
तर त्यामध्ये जी सिस्टम होती, आपल्याकडे असं दाखवायला काय, हं? आपल्याला काही दाखवायचं नाही, काय नाही. इथं स्वच्छता करायची गरज का आली? घाणच झाली नसती तर स्वच्छता करायची गरज आली काय? म्हणजे घाण कोणी केली? ऐंशी टक्के उपदेशी बाबांनी सांगितलं. हं? चांगले लोकांना त्रास देत नाही, हे देत नाही. घाण कोण करतात? हं? बाहेर हा बाहेरचे करतात.
घाण गावातले लोक नाही करीत. नाही नाही नाही, बाहेरचे बी नाही, तिथं जे राहणार आहे तेच घाण करतात.
तुम्ही असं डायरेक्ट त्यांना पण नाही म्हणू शकत, तुम्ही असं डायरेक्ट त्यांना
रान हा मग आता समजा तुम्ही ह्या परिसरात राहता आणि आम्ही गावात लांब राहायला, मग इथं जी जी घाण आहे ही काय गावातले लोक येऊन करणार नाही का?
हं. मग ती न होण्यासाठी आता ते पण उपदेशीच असतील ना.
नाही नाही, उपदेशी मंदिरमध्ये कशाची उपदेशी? मंदिरमध्ये राहणारे पुजारी साधू यांचे आश्रम आहेत, मग ती घाण कोण करणार?
डस्टबिन डस्टबिनचा वापर.
हं.
गावातले लोक थोडेच करतात.
तर असं मला वाटतंय, म्हणजे यात काही जर माझं चुकलं असेल तर माफ करा, कारण समाज आहे, समाज हा नावं ठेवण्यासाठी. एक उदाहरण देतो. एक मासे पकडणारा आपण काय कोळी, एक कोळी होता, तर त्या कोळ्याकडे एक कुत्रं होतं. ते कुत्रं असं तर पाण्यावर चालायचं, म्हणजे आता काल्पनिक गोष्ट आहे, त्याला काही हे नाही, पाण्यावर चालायचं आणि मासे पकडायचे. तर मग त्याचा फायदा काय व्हायचा, कोळ्याला जास्त मासे पकडले जायचे, पण लोकांना देखवत नव्हतं. मग तो काय करायचा, लोकांना त्याचा मोठेपणा दाखवायचा की कुत्र्याला पाण्यावर चालवायचा, मासे धरून आणायचा. मग लोक त्याला काय म्हणत असतील, अरे तो कुत्रं खराब आहे, त्याला पोहता येत नाही. ते लोकांची नाव ठेवण्याची टेंडन्सी काय, कुत्रं फायदा करून देत आहे, पण लोक काय म्हणणार, त्या कुत्र्याला पोहता येत नाही, ते पाण्यावर चालत नाही. म्हणजे पोहता येत नाही हाय, त्याच्याकडे चांगला गुण आहे तो नाही दाखवला लोकांनी, काय सांगितलं, त्याला पोहता येत नाही. तर असो, आणखीन आपल्या एक स्मृती सांगतो आता शेवटची. आपण आपली प्रॉपर्टी, आपल्याला लय गर्व आहे, असं आहे तसं आहे. मला वाटतं सात दुपारीच त्या महिला सांगत होत्या ना, पंचेचाळीस एकराचा उतारा आहे माझा सालबर्डीच्या पायथ्याशी, आपले तीन तीन गुंठे नाहीत कुठं, तरी आपल्याला लय अभिमान आहे. तर खेईबाई आणि गोळीबाई या स्वामींच्या भक्त कुठल्या घोगरगावच्या, इथूनच एक दहा बारा किलोमीटर अंतरावर घोगरगाव आहे. तर त्यांचा त्यावेळीस देवारा पाऊण लाख रुपयाचा होता, आठशे वर्षापूर्वी देवारा पाऊण लाख रुपयाचा होता. तर त्या ज्यावेळेस त्यांना नृसिंह हरणे नावाचे गुरु होते सराळ्याचे, सराळा गावचे, तर ते त्यांची सेवा करायचे. पण त्यांना नंतर कळालं का आपले स्वामी खडकुलीला आलेले आहेत. मग स्वामींची कीर्ती ज्यावेळेस इथं हे झाली तर त्यांनी त्यांना पण वेध लागले की आपण स्वामींना भेटावं. मग त्या स्वामींना भेटण्यासाठी खडपुरीला गेल्या. तिथं त्या स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन एकदम प्र-, हे झालं, प्रसन्न झाले. आणि त्याच्यानंतर त्या घरी आल्या. घरी आल्यावर मग त्या स्वामींकडे स्वामींचं या बघा डोमेग्राम परत वा डोमेग्रामला वाचलं गेलं. स्वामी मग त्या भेटण्यासाठी डोमेग्रामला येत होत्या. घोगरगाववरून कधी त्यांच्या गुरूंकडं नृसिंह यांच्याकडे सराळ्याला जात होत्या. तर एक दिवस काय झालं, त्यांनी स्वामी त्यांच्या गुरूंसाठी एक पाटीभर लाडू तयार केले आणि मग म्हटल्या स्वामींसाठी आपण पाच मोठे मोठे लाडू करतो आणि त्या स्वामींना भेटायला इथं डोमेग्राममध्ये आल्या. तर त्यावेळेस स्वामींपुढे त्यांनी ते लाडू ठेवले टोपलीभर आणि त्या तिथंच म्हणजे आकर्षित झाल्या आणि तिथंच थांबल्या. त्यांना काय पुढं सराळ्याला जायची इच्छा झाली नाही. मग त्या स्वामींना म्हणल्या हे लाडू इथंच राहून द्या आणि आम्ही इथंच राहतो. स्वामींनी काय केलं, त्यांच्यासाठी जे पाच लाडू बनवले होते ते काढून घेतले. म्हटले हे माझे पाच लाडू, स्वामी म्हटले तुम्ही आपले ज्यांच्यासाठी हे बनवले त्यांच्यासाठी घेऊन जा, कारण स्वामींनी त्यांचं हे अंतःकरण जाणलं होतं. मग त्यांनी काय केलं, ती टोपली घेतली आणि सराळ्याला गेले. त्यावेळेस त्यांचे ते गुरु दारातच बसले होते मठाच्या पायऱ्यांवर. तर पायऱ्यांवर बसले ते तिथंच आल्या आल्या त्यांचा नमस्कार वगैरे झाला. नंतर ते म्हणले आम्ही स्वामींकडे गेलो होतो असं असं, आणि त्यांनी ते आमचं मनातलं ओळखलं आणि त्यांचे पाच लाडू निवडून घेतले. तर हे त्यांना सांगितल्यावर त्यांना राग आला त्या गुरूंना. त्यांनी काय केलं, ती टोपली लाथानी ढकलून दिली. आणि मग त्या ती खेईबाईची मुलगी गोळीबाई, हिला फार वाईट वाटलं. ती म्हणली असे कसे म्हणजे गुरु आहेत पण असे रागीट तामस कसे येते. मग त्या घरी आल्या. घरी गेल्याच्या नंतर मग त्यांनी रात्रभर विचार केला आपल्याला स्वामींकडे निघून जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी फक्त दरवाजा लोटला आणि स्वामींक आल्या. त्याच्यानंतर मग स्वामींक आल्या. मग त्याच्यानंतर बरेच दिवस स्वामींबरोबर राहिले. त्यांनी ते अनुसरण झालं त्यांचं. झाल्याच्यानंतर स्वामींबरोबर राहिल्या राहिल्या मग त्यांचा भाचा तो सापडत सापडत त्यांना खेईबाईंचा भाचा त्यांना सापडत सापडत आला. मग त्यावेळेस तो त्यांनी काय सांगितलं, तो दरवाजा उघडून कुत्रे आतमध्ये गेले घरात आणि आतमधल्या तुपाच्या दह्याच्या ज्या होते ना भांडे ते सांडवले, ते दही तूप वाहत वाहत दारात आले. म्हणजे त्यांची प्रॉपर्टी त्यावेळेस किती होती ती सगळी सोडून देऊन त्या आल्या होत्या. परत त्यांची जे शेती होती ती जे सालगडी होता तो त्याचे पैसे घेऊन आला होता. तर त्या स्वामींना म्हटलं इथं काही लागतंय का तुम्हाला, म्हणजे काही घेऊन येऊ का? तर स्वामी त्यावेळेस काय, इथे काहीही न लगे, इथं काहीच लागत नाही, तुम्ही या. त्याच्यानंतर ते भासाही मागे गेला आणि हे आपल्या स्वामींच्या सानिध्यात राहिलं. म्हणजे विचार करा त्यावेळेस सुद्धा लाखोची प्रॉपर्टी होती, तर त्यांनी त्याचा सुद्धा मोह त्यांना नव्हता. तसंच मोह त्याला भांडारेकरांना इंगळी चावली, देवाला म्हटले असते माझ्या वेदना कमी कर, अडचण होती नाही, पण काय म्हणले शेवटी मी नाम घेतो. म्हणजे जे शक्य होतं ते न करता नाम, शेवटी विनंती काय केली, मला तुमचं नाम तोंडात घेऊ. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी जाऊ द्या, ठीक आहे, काही चुकलं असेल तर माफ करा. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.